कुरकुरीत खमंग भाजणीची चकली. एकदा या चकलीचा आवाज ऐका. झाली आहे ना एकदम कुरकुरीत आणि मुख्य म्हणजे बघा अजिबात तेलकट झालेली नाही आहे. ही अशी खुसखुशीत आणि अजिबात तेलकट न होणारी चकली बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजणी ही योग्यच व्हायला हवी. आज आपण वाटी वजनी दोन्ही प्रमाणात भाजणी पाहणार आहोत की ज्यामुळे तुमच्याही चकल्या अगदी उत्तम तयार होतील. पण जर तुम्ही ऑर्डर्स घेणार असाल तरीही या व्हिडिओची तुम्हाला नक्कीच मदत होईल. सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले आपण या अशा एखाद्या वाटीने सगळे जिन्नस मोजून घेणार आहोत. आता सगळ्यांकडेच काही मेजरिंग कप्स नसतात, त्यामुळे या अशा एखाद्या वाटीने सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. हं, इथे आपल्याला पाच वाट्या तांदूळ घ्यायचा आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर तांदूळ अर्धा किलो आहे. इथे ना मी हा जाडा तांदूळ जो आपण भाकरीसाठी वापरतो ना तोच घेतला आहे. हं, तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून आणि वाळवून घ्यायचा आहे. उन्हात किंवा सावलीत कसाही तांदूळ वाळवला ना तरीही चालेल. हं, फक्त लक्षात घ्या, इंद्रायणी किंवा आंबेमोहर तांदूळ कधीच भाजणीसाठी घ्यायचा नाही. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजले त्याच वाटीने तीन वाट्या हरभऱ्याची डाळ घ्यायची. बघा, वजनी प्रमाणात म्हणाल तर बरोबर तीनशे ग्रॅम डाळ आहे. सगळ्या डाळी मात्र मी स्वच्छ सुती कापडाने पुसून घेतल्या आहेत. हं, लक्षात घ्या, वाटीचं माप कुठेही चुकवायचं नाही आहे. त्याच वाटीने आपल्याला दीड वाट्या मुगाची डाळ घ्यायची. वजनी प्रमाणात म्हणाल तर साधारण दीडशे ग्रॅम मुगाची डाळ आहे. पाऊण वाटी आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर पंच्याहत्तर ग्रॅम आपल्याला उडदाची डाळ घ्यायची. उडदाची डाळ मात्र अगदी व्यवस्थित पुसून घ्यायची, कारण या डाळीला बरीच पावडर असते. हं, एक वाटी आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर पन्नास ग्रॅम पोहे घ्यायचे. पोहे वजनाने हलके असतात, त्यामुळे एक वाटी पोहे घ्यायचे. आपले जे कांदे पोह्याचे पोहे असतात तेच मी इथे घेतलेत. हं, पोह्यांमुळे ना आपल्या चकलीला मस्त असा खुसखुशीतपणा येतो, त्यामुळे पोहे नक्की घाला. हं, अर्धी वाटी आणि वजनाने म्हणाल तर पन्नास ग्रॅम साबुदाणा घ्यायचा आहे. साबुदाण्यामध्ये बऱ्यापैकी स्टार्च असतं आणि त्यामुळे आपल्या चकलीच्या पिठाला छान एक चिकटपणा येतो आणि चकली पाडताना अजिबात तुटत नाही. आता आपल्याला एक वाटी आणि वजनी प्रमाणात म्हणाल ना तर चाळीस ग्रॅम धणे घ्यायचे. धणे हे उत्तम प्रतीचे घ्यायचे म्हणजे भाजणीला सुवास अगदी सुरेख येतो. हं, आपण जितके धणे घेतले त्याच्या निम्मे आपल्याला जिरं घ्यायचे. वाटीने म्हणाल तर अर्धी वाटी आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर वीस ग्रॅम जिरे घ्यायचे. जिऱ्याचं प्रमाण मात्र अजिबात वाढवायचं नाही आहे, नाहीतर एक उग्र असा दर्प चकलीला येतो. पुन्हा एकदा सगळं प्रमाण मी सांगते. आपण पाच वाट्या म्हणजेच वजनाने पाचशे ग्रॅम तांदूळ घेतलाय, त्यासाठी तीन वाट्या म्हणजे वजनाने तीनशे ग्रॅम चण्याची डाळ घेतली. चण्याच्या डाळीच्या निम्मी म्हणजेच दीड वाटी आणि वजनी दीडशे ग्रॅम मुगाची डाळ घेतली. आणि आता मुगाच्या डाळीच्या निम्मी म्हणजेच पाऊण वाटी म्हणजेच पंच्याहत्तर ग्रॅम उडदाची डाळ घ्यायची. एक वाटी पोहे घ्यायचे आणि अर्धी वाटी साबुदाणे घ्यायचे. एक वाटी धणे घ्यायचे आणि अर्धी वाटी जिरं घ्यायचे. असं हे अगदी साधं सोपं प्रमाण आहे. हं, आता इथे आपलं सगळं मोजमाप झालं ना की परातीमध्ये हे असं सुती कापड अंथरून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं ना, आपण भाजून घेतलेलं गरम धान्य परातीमध्ये काढलं की धान्याला ओलावा धरत नाही आणि आपली भाजणी मऊ पडत नाही. हं. आता सगळी भाजणी आपण भाजायला घेऊया. आता भाजणी भाजण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही अशी जाड तळाचीच कढई घ्यायची. सगळ्यात पहिले आपण तांदूळ भाजूया. हे तांदूळ स्वच्छ धुवून आणि मग वाळवून घेतलेले आहेत. हं. भाजणी भाजताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला कुठलंही धान्य किंवा डाळी अजिबात मंद आचेवर भाजायच्या नाहीयेत. मंद ते मध्यम आचेवर आपल्याला सगळी भाजणी भाजून घ्यायची. साधारण पाच एक मिनिटांनी तांदूळ बघा हलकासा फुलल्यासारखा दिसतोय ना, आणि हात लावून पाहिला तर माझ्या हाताला चटका बसतोय, इतपतच आपल्याला तांदूळ भाजायचा आहे. हां, एखादा तांदळाचा दाणा खाऊन बघायचा, छान कुडकुडीत लागला की काढून घ्यायचा आहे. आता चण्याची डाळ भाजूयात. ही डाळसुद्धा मी सुती कापडाने फक्त पुसून घेतली. हां, पुन्हा अगदी तसंच मंद ते मध्यम आचेवर डाळ भाजायची आहे. अधेमध्ये हलवत राहायचे आणि हाताला चटका लागल्यासारखा झाला की डाळ काढून घ्यायची. आता मुगाची डाळ भाजूयात. प्रत्येक धान्य डाळी या वेगवेगळ्याच भाजायच्यात हां, कारण प्रत्येक धान्य भाजण्यासाठी लागणारा वेळ हा वेगवेगळा असतो, त्यामुळे सगळं वेगवेगळंच भाजून घ्यायचं आहे. हाताला चटका बसायला लागला की काढून घ्यायचं आहे. ही उडदाची डाळसुद्धा मी स्वच्छ सुती कपड्याने पुसून घेतली. हां, लक्षात घ्या, अगदी खमंग खरपूस अशी भाजणी अजिबात भाजायची नाही आहे, नाहीतर मग चकली पाडताना चकलीचा तुकडा पडतो. हां, अधेमध्ये हलवत राहायचं आणि हाताला चटका लागल्यासारखं झालं की काढून घ्यायचं आहे. आता पोहे भाजायचे. आपले जे कांदे पोह्याचे पोहे असतात तेच मी इथे घेतलेत. हां, हे असं अधेमध्ये हलवत राहायचं आणि पोहे भाजून घ्यायचे. पोहे बघा हे असे थोडेसे आकसल्यासारखे दिसू लागले ना आणि हाताला छान कुरकुरीत जाणवू लागले ना की लगेच काढून घ्यायचे. हां, आता आपण साबुदाणा भाजूयात. साबुदाणा भाजायला मात्र थोडासा वेळ लागतो हां, कारण प्रत्येक दाणा व्यवस्थित फुलायला हवा. बघा अगदी जवळून मी तुम्हाला एक दाणा दाखवते. छान साबुदाणा हा असा फुलायला हवा. हां, आता काढून घेऊया. आता आपल्याला धणे भाजायचे आहेत. धणे मात्र अगदी मंद आचेवर भाजायचे आहेत. धणे फक्त आपल्याला छान गरम करून घ्यायचे आहेत, अगदी खरपूस करण्याची आवश्यकता नाही आहे. धण्याचा छान सुवास दरवळू लागला की लगेच गॅस बंद करायचा आणि धणे काढून घ्यायचे. आणि आता या कढईच्या आहे त्या उष्णतेमध्ये जिरं फक्त गरम करून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, जिरं आपल्याला फार असं भाजायचं नाही आहे, नाहीतर फार उग्र दर्प येतो. हां, इथे आपली सगळी भाजणी छान भाजून झाली आहे. भाजणी उत्तम झाली की मगच आपल्या चकल्या अगदी सुरेख खुसखुशीत अशा तयार होतात. त्यामुळे भाजणी उत्तम होणं हे फार महत्त्वाचं आहे. हां, त्यामुळे प्रत्येक धान्य वेगवेगळं आणि अजिबात घाई गडबड न करता छान भाजून घ्यायचं आहे. इथे आपली सगळी भाजणी छान भाजून गार झालेली आहे. आता शक्यतो ना घरघंटीवरून छान बारीक अशी दळून आणायची आहे.
जर तुम्ही चक्कीवरून दळून आणणार असाल ना तर त्यांना आवर्जून सांगायचं आहे की चणा डाळीवर किंवा तांदळावरच भाजणी लावायची, कारण गहू, ज्वारी, बाजरीवर जर काही भाजणी लावली ना तर चकलीचा रंगही बदलतो आणि चकली मऊ पडण्याची शक्यता असते. त्यामुळे ही सगळी खबरदारी आवर्जून घ्यायची आहे. हां, मी तुम्हाला संपूर्ण भाजणीचं वजनही दाखवते. बघा, एकंदरीत वजनी प्रमाणात आपली भाजणी एक किलो सव्वाशे ग्रॅम इतकी भरली. म्हणजे बघा, या प्रमाणात बरोबर एक किलोची भाजणी तयार होते. हां, आणि दळून आणल्यावर बघा हे इतकं वजन आहे. आता विक्रीसाठी या भाजणीचे तुम्ही पाव पाव किलोचे हे असे पॅकेट्स करू शकता. याचं कॉस्टिंग कसं काढायचं हे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणारच आहे. किंवा मग हे असे अर्धा किलोचेही पॅकेट्स करता येतील. शक्यतो एक किलोचे पॅकेट्स मात्र जास्त करू नका, नाहीतर मग मागणीनुसारच करा. हं, आता एकतर तुम्ही यामध्येच हळद, तिखट, मीठ सगळं घालून देऊ शकता, म्हणजे चकलीचं प्रीमिक्स तयार होईल. पण मी ना कधीच हे असं केलेलं नाही आहे, कारण प्रत्येकाचं तिखटा मिठाचं प्रमाण हे वेगवेगळं असू शकतं, म्हणून शक्यतो प्लेन भाजणीच विक्रीसाठी ठेवा. हं, आता कॉस्टिंग कसं काढायचं ते पाहूयात. अर्थात तुम्ही वापरलेल्या धान्याची क्वालिटी आणि तुम्ही कुठे राहता यावरही बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. हं, हे सगळं करताना फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जिथे आपण दोन पैसे कमावणार आहोत तिथे आपल्यालाही प्रत्येक गोष्टीत उत्तम दर्जात समोरच्याला द्यायचं आहे. हं, म्हणूनच भले दोन पैसे जास्त पण क्वालिटीच्या बाबतीत शंभर टक्के खात्री. बघा, तांदूळ मी इथे अर्धा किलो घेतला आहे, त्यामुळे जाडा तांदूळ चाळीस रुपये किलो आहे, तर मी इथे अर्धा किलोचे वीस रुपये लावलेत. चण्याची डाळ आपण तीनशे ग्रॅम घेतली आहे, त्याचे मी चाळीस रुपये घेतले. मूगडाळ दीडशे ग्रॅम आहे, त्याचे तीस रुपये. उडदाची डाळ पंच्याहत्तर ग्रॅम आहे, त्याचे वीस रुपये. पोहे आणि साबुदाण्याचे मी प्रत्येकी दहा रुपये लावलेत. धण्याचे वीस रुपये आणि जिऱ्याचे दहा रुपये लावलेत. भाजणी भाजायला गॅस मात्र बराच लागतो, त्यामुळे मी इथे शंभर रुपये लावलेत. आणि भाजणीचं दळण हे दहा रुपये किलो आहे, त्यामुळे दहा रुपये लावलेत. पॅकिंगचेही मी अगदी नॉर्मल वीस रुपये लावलेत. तुम्ही यावर साहित्याचं लेबल लावलं तर मात्र त्याचं कॉस्टिंग ॲड होईल. हं. आता आपण सगळ्याची बेरीज करूयात. बघा, संपूर्ण मिळून एक किलो भाजणीसाठी मला दोनशे नव्वद रुपये हा इतका खर्च आलेला आहे. आता मी ही भाजणी साडेचारशे रुपये किलोनी देते, तर मला एक किलो मागे एकशे साठ रुपये नफा झालेला आहे. हे थोडंसं पुढे मागे होऊ शकतं, कारण तुम्ही होलसेलनी धान्य भरलं तर आणखी फरक पडेल. हं.
याच पिठापासून बघा मी अशा छान काटेरी न तुटणाऱ्या चकल्या केल्या आहेत. छान खुसखुशीत चकल्यांसाठी मोहन काय आणि किती प्रमाणात घ्यायचं की ज्यामुळे आपली चकली अजिबात तेलकट होणार नाही, याचाही तुम्हाला जर का डिटेल व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण त्याचाही डिटेल व्हिडिओ करण्याचा नक्की प्रयत्न करूया. वर्षानुवर्षांच्या अनुभवातून आलेलं माझ्या घरचं हे चकलीचं प्रमाण तुमच्यासोबत आज शेअर केलं आहे. करून बघा या प्रमाणात आणि या पद्धतीने भाजणी आणि तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा आणि ज्यांना या व्हिडिओची गरज आहे त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.